कल्याण लोकसभेसाठी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात अनेक नावं चर्चेत होती. आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांच्यापासून अगदी आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे यांसारख्या नावांचीही चर्चा झाली होती. पण एका सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला तिकीट देत असल्याचं उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं. माहिती नसलेला चेहरा देत ठाकरेंनी धक्कातंत्र अवलंबल्याची चर्चा आहे. शिंदे गटाकडून मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची कल्याणमधून उमेदवारी जवळपास निश्चित आहे. मात्र अद्याप तशी अधिकृत घोषणा झालेली नाही. पण ठाकरे गटाकडून मात्र kalyan loksabha मतदारसंघासाठी vaishali darekar राणे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे आता कल्याणमध्ये मुख्यमंत्री ekanath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध ठाकरेंच्या वैशाली दरेकर यांच्यात लढत होण्याची दाट शक्यता आहे. कोण आहेत वैशाली दरेकर? श्रीकांत शिंदेंविरुद्ध अनेक मोठ्या नावांची चर्चा असताना सुद्धा ठाकरेंनी एका सामान्य शिवसैनिकाला लोकसभेची उमेदवारी का दिली? काय आहे उद्धव यांचा गेम प्लॅन? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathi social. एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदे हे दोनदा खासदार झाले ते शिवसैनिकांमुळे. ज्या शिवसैनिकांनी त्यांना खासदार केलं तेच शिवसैनिक आता त्यांचा पराभव करतील असं सांगत ठाकरे गटाच्या कल्याणच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी रणशिंग फुंकलं. वैशाली दरेकर या शिवसेनेच्या नगरसेविका राहिल्या आहेत. मध्यंतरी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला होता. मनसेतर्फे त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेविका होत्या. त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद भूषवलं आहे. 2009 मध्ये त्यांनी मनसेमधून शिवसेनेचे आनंद परांजपे यांच्या विरुद्ध कल्याण लोकसभेची निवडणूक लढवली होती. तेव्हा त्यांना 1,09,000 मतं पडली होती. 2016 साली त्यांनी परत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. तेव्हापासून त्या उद्धव ठाकरे यांच्याबरोबर एकनिष्ठ आहेत. उत्तम वक्त्या म्हणून त्या ओळखल्या जातात. पालिकेत विरोधी पक्षनेत्या असताना शहरातील अनेक विकास कामं मार्गी लावण्यात त्यांचा पुढाकार होता. पालिकेच्या सर्वसाधारण सभेत महत्त्वाचे विषय लावून धरून अधिकाऱ्यांना फैलावर घेऊन नागरी समस्या, विकास कामांचे विषय मार्गी लावण्यात त्यांचा हातखंडा होता. मनसेमध्ये त्यांनी प्रदेश पातळीपर्यंत कामं केली. शिवसेना मनसेमध्ये असताना अनेक आंदोलनं, उपोषणांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. खरड्या वक्त्या आणि अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून वैशाली दरेकर राणे प्रसिद्ध आहेत. मीडियाशी बोलताना त्या म्हणाल्या की समोर कोण आहे हे महत्त्वाचं नाही, श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक होणार नाही. समोरचा बॉलर जर जुना जाणता असेल तर हॅट्रिक चुकते. श्रीकांत शिंदे यांनी आतापर्यंत ज्या शिड्या पार केल्या त्यासाठी त्यांना उद्धव ठाकरेंनी मदत केली आहे. ज्या शिवसैनिकांनी श्रीकांत शिंदे यांना 2 वेळा खासदार केलं तेच शिवसैनिक आता त्यांना पाडणार.
माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आनंद झालाय. लोकांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. udhhav thakare देतील ती जबाबदारी मी पार पाडणार. मी शिवसेनेची खासदार म्हणून लोकसभेत जाणार, असा विश्वास vaishali darekar यांनी व्यक्त केला. तुम्हाला या सर्व घडामोडींबद्दल काय वाटतंय हे कमेंट करून सांगा आणि मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.